समाजातील प्रत्येक घटकाचा विकास व्हावा या ध्येयानं झपाटलेली माणसं आजच्या युगात फार कमी झाली आहेत. प्रत्येकजण शोधतो तो स्वतःचा स्वार्थ. मात्र समाजात असूनही अशी काही मंडळी आहेत जी समाजहिताला अधिक महत्त्व देतात. त्यातीलच एक व्यक्तिमत्व म्हणजे वैभववाडीचे नेते अतुल रावराणे. राजकारणापलीकडे जाऊन सर्वसामान्यांशी नाळ जोडलेला अतुलनीय नेता, ज्यांनी राजकारणात राहून समाजकार्यानं आपली ओळख सर्वसामान्यांमध्ये निर्माण केली, असं सर्वांचं लाडकं नेतृत्व म्हणजे अतुल रावराणे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात आपला वेगळा ठसा निर्माण करून साऱ्यांसाठी एक आदर्श ठरलेलं धडाडीचं नेतृत्व म्हणून अतुल रावराणे यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या नावाप्रमाणे सर्व क्षेत्रात त्यांची कामगिरी ही अतुलनीय आहे. अतुल रावराणे यांची राजकीय कारकीर्द साऱ्यांना थक्क करणारी आहे. एका सधन कुटुंबात जन्माला आलेल्या रावराणे यांना जन्मजात समाजसेवेचं बाळकडू मिळालं. मुंबई, बेलापूर इथं त्यांच्या आई वडिलांचा तेथील सामाजिक कार्यात मोठा वाटा होता. त्यामुळे लहानपणापासूनच त्यांनी समाजहिताचं कार्य कसं करायचं हे आई वडिलांकडून शिकून घेतलं. मुंबईत उच्च शिक्षण पूर्ण झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या विचाराने प्रेरित झालेल्या अतुल रावांनी थेट राजकारणात प्रवेश केला.
युवक काँग्रेसच्या कामात करत असताना माझ्याकडे नाशिक जिल्ह्याची जबाबदारी होती. भुजबळ साहेबांच्या आशीर्वादाने मला चांगल्यापैकी त्यांचं मार्गदर्शन मिळालं. त्यांच्या नेतृत्वाखाली मी बऱ्याच राजकीय आणि सामाजिक कार्यामध्ये भाग घेतला. उदय सामंत हे त्यावेळेला आमचे महाराष्ट्राचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष झाले. ते अध्यक्ष झाल्यानंतर त्यांचे माझे मैत्रीपूर्ण संबंध होते. फारच जवळचे संबंध असल्यामुळे आणि कोकणातले असल्यामुळे आम्ही एकत्र असायचो राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. त्या उदयजींनी मला लगेच बोलून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की तुला आता माझ्याबरोबर महाराष्ट्राच्या जबाबदारी तुला देणार आहे आणि तुला माझ्यावर काम करावं लागेल. तुला जे कोकणात जे काम करायची इच्छा होती तर ती जबाबदारी मी तुला संधी देतो आहे. आणि उदय सामंतांनी मला सिंधुदुर्ग जिल्ह्याचा प्रभारी म्हणून माझ्याकडे जबाबदारी दिली. हे मी ती आनंदाने स्वीकारली. त्यावेळेला मी इथे माझा जनसंपर्क वाढला, माझं सततचं येणं जाणं वाढलं. इथल्या लोकांच्या अडीअडचणी, इथल्या लोकांच्या समस्या यांचा मी अभ्यास करून त्यांची जाणीवपूर्वक माहिती घेऊन त्यात काय बदल करता येईल, त्या कशामुळे हे सगळं चालू आहे, ह्याच्या मुळापर्यंत जाऊन ह्याच्यात जे काही माझ्याकडनं शक्य होतं ते ते मी करत गेलो. पवारसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या 75ला या जिल्ह्यामध्ये मी 75 कॉम्प्युटरचं वाटप केलं. आधुनिकीकरण, जसं जसं आपण आधुनिकीकरणाकडे जातो तसं तसं आपण बदलत गेलं पाहिजे. ह्या ग्रामीण भागामध्ये खेडेगावामधल्या लोकांना नुसतं शिक्षणातच नाही तर ती अद्ययावत टेक्नॉलॉजीची पण ओळख झाली पाहिजे. आणि त्या अद्ययावत टेक्नॉलॉजीमुळे आपण किती प्रगती करू शकतो, लवकरात लवकर शेतीमध्ये आपल्याला किती फायदा होऊ शकतो. आज जे आपण टेक्नॉलॉजीकडे चाललो आहे तर त्याचा फायदा हा माझ्या ग्रामीण भागातल्या प्रत्येक जनतेला मिळावा, ही माझी त्यामागची धारणा होती. आणि ते मी माझ्यापरीने मी करत आलो प्रत्येक वेळा. आणि त्यात मला इथल्या चांगल्या लोकांची नेहमीच साथ मिळाली. मग ते पत्रकार मित्र असतील, या भागातले समाजसेवक असतील आणि प्रत्येक क्षेत्रातले सगळेजण माझ्या मदतीला आले.
पवार साहेबांना अभिप्रेत असलेलं काम त्यांनी नानाविध उपक्रम राबवून सुरू केलं. त्यामुळं अल्पावधीतच ते जिल्ह्याच्या राजकारणात आपली स्वतंत्र ओळख निर्माण करू शकले. अतुलदादा यांचं मूळ गाव वैभववाडी तालुक्यातील आचिर्णे, मात्र त्यांचं संपूर्ण बालपण मुंबईत गेलं. प्राथमिक शिक्षण विलेपार्ले इथल्या पार्ले टिळक विद्यालयात पूर्ण केलं. त्यानंतर सिव्हिल आर्किटेक्चरचा अभ्यास पूर्ण करत ते बांधकाम व्यवसायात सक्रिय झाले. प्रचंड मेहनत आणि प्रामाणिकपणा यामुळे त्यांनी या व्यवसायात चांगलंच नाव कमवलं.
शिक्षण घेतल्यानंतर शिक्षणानंतर मी आमच्या व्यवसायामध्ये बदल केला. प्रथम माझा बिल्डिंग मटेरियल सप्लायचा व्यवसाय होता. तो करत असतानाच आम्ही आमच्या जमिनीची, स्वतःच्या जमिनी आम्ही डेव्हलप करायला सुरुवात केल्या आणि कन्स्ट्रक्शनमध्ये आलो. कन्स्ट्रक्शन करत असतानाच सामाजिक कार्याची आवड होती. त्या भागामधले प्रश्न, माझ्या वयाची मुलं ही त्यावेळेला माझ्याकडे यायची, तर त्यांच्या समस्या प्रश्न घेऊन यायची, त्यातनं आम्ही ते मार्ग काढायचो. तेव्हा तिथल्या तहसीलदाराला भेटणं, तिथल्या ग्रामसेवकाला भेटणं, तलाठ्याला भेटणं, त्यांच्या अडीअडचणी सोडवणं, असं करता करता त्यावेळेला तेथील तत्कालीन आमचे त्यावेळेचे नेते आता दिवंगत नेते आहेत, आता ते हयात नाही आहेत, ते आमचे नकुलजी पाटील साहेब, जे आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पहिले पालकमंत्री होते, ज्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती झाली त्यावेळेला ते पहिले पालकमंत्री होते. ते आमच्या बदलापूर या मतदारसंघातून निवडून गेले होते. तर त्यांच्याशी माझ्या वडिलांचे फार मैत्रीपूर्ण संबंध होते, फार आमची जवळीक होती. त्यांचंही मार्गदर्शन लाभायचं. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे आमच्या इथूनच निवडून गेलेले एकदा खासदार आणि दोन वेळा आमदार असे भारतीय जनता पक्षाचे जगन्नाथ पाटील साहेब, जे मागच्या युती सरकारमध्ये एक्साईज मिनिस्टर होते, पर्यटन आणि एक्साईज मिनिस्टर होते, त्यांचंही मार्गदर्शन आहे. त्यांचा आणि माझा बाजूबाजूला आमची शेती असल्यामुळे आमचे एकदम घरचे संबंध या सर्वांशी होते. या सर्वांचं नेहमीच लहानपणापासून मला मार्गदर्शन लाभायचं. माझे वडील हे स्वतः युनियन क्षेत्रामध्ये होते, त्यामुळे कामगारांचे प्रश्न, त्यांच्या समस्या यांची फार घरात जी चर्चा व्हायची ती नेहमी आमच्या कानावर पडायची. त्यातूनच कुठेतरी आपणही या समाजसेवेमध्ये उतरलं पाहिजे, ह्यात काहीतरी आपल्याला करता आलं पाहिजे, काहीतरी ह्या समाजाचं आपण देणं लागतो. नुसता पैसा कमवणं किंवा व्यवसाय करणं हे माझं ध्येय नव्हतं. माझे वडील हे नेहमीच मला सांगायचे की जे तू कमवतो त्यातले 25% रक्कम जरी तू या समाजासाठी चांगल्या कामासाठी खर्च केलीस तर तुला एक आत्मिक समाधान मिळेल आणि एक नवीन काहीतरी तुला घडवता येईल. हे माझ्या वडिलांची इच्छा आणि त्यांनी मला दिलेली शिकवण हीच माझ्या या आयुष्यात, पुढच्या आयुष्यात मला कामाला आली.
एकीकडे व्यवसायातील पल्ले पार करत असतानाच 1999 मध्ये शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. पूर्वीपासूनच पवार साहेबांच्या विचारांनी प्रेरित असलेल्या रावराणे यांनी क्षणाचाही विलंब न करता आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचं काम सुरू केलं. दादांनी बदलापूर इथं केलेलं काम व त्यांचं संघटन कौशल्य पाहून पक्षानं त्यांना ठाणे ग्रामीण जिल्हा सरचिटणीस पदाची जबाबदारी दिली. त्यानंतर त्यांनी कधीही मागं वळून पाहिलंच नाही.
मागची विधानसभा पवारसाहेबांनी माझ्यावरती विश्वास दाखवून मला त्यावेळेला उमेदवारी दिली. त्या विधानसभेचं मी या इथे लढलो, पराभव मला स्वीकारावा लागला, पण त्यातून मला चांगलं शिकायला मिळालं. राजकीय डावपेच मला शिकता आले. त्यानंतर काही घडामोडी झाल्यानंतर काही घडामोडी अशा घडल्या की मला राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडावं लागलं.
भारतीय जनता पक्षाचे या भागचे कोकणचे सुपुत्र आणि या जिल्ह्याचे संपर्क मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांची जेव्हा राज्यमंत्री म्हणून निवड झाली तेव्हा ते इथे दर्शनाला आले असता ते या संपूर्ण तालुकावाईज बैठक फिरत होते सगळ्यांना, सर्व कार्यकर्त्यांना भेटायला. त्यावेळेला त्यांना वैभववाडी आल्यावरती माझी आणि त्यांची ठाणे जिल्ह्यामधली जवळजवळ 15 वर्ष जुनी आमची मैत्री आहे. ज्यावेळेला ते नगरसेवक, राजकारणात नगरसेवकही नव्हते, आम्ही दोघेही सर्वसामान्य कार्यकर्ते होतो, तेव्हापासून आम्ही एकत्र मित्र होतो. आणि त्या मैत्रीची जाणीव ठेवून त्यांनी मला माझ्या घरी आले, मला स्वतः भेटायला आले आणि आमची मैत्री त्यांनी तशीच अखंड राखली. आणि मला सांगितलं की मी जरी मंत्री झालो असलो तरी पहिला मी तुझा मित्र आहे हे लक्षात ठेव, आणि तू कुठल्या पक्षात आहेस त्यापेक्षा या भागात जे तू काम करतो आहेस त्यामुळे तुला ज्या अडीअडचणी येतील, जे तुला करायचं आहे, तुझं जे इप्सित साध्य करायचं त्यासाठी या भागातल्या लोकांचे जे काय अडीअडचणी तुला सोडवायचे असतील त्या एक मंत्री, या महाराष्ट्राचा जबाबदार मंत्री म्हणून तू कधीही माझ्याकडे ये, तुझे काम मी कायम करत राहीन आणि या भागातले आपण प्रश्न सोडवूया. या कामी तू मला चांगल्यापैकी तुझी मला साथ मिळाली पाहिजे. जशी आपण एकत्र डोंबिवलीत, ठाणा डोंबिवलीत काढले दिवस, तसेच आपल्याला इकडेही करायचं आहे, पुढे महाराष्ट्रात काम करायचं आहे, लक्षात ठेव. मला ते अतिशय बरं वाटलं. बरेच वेळ मी इथले काही कामं घेऊन गेलो, त्यात त्यांनी मला चांगल्या प्रकारे साथ दिली.
शरद पवार यांचे विचार तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवून त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवाहात सामील करून घेण्याचा त्यांनी सपाटाच लावला. त्यांच्या या कार्याची दखल घेत पक्षानं त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस युवक प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी दिली. तीही त्यांनी समर्थपणे पेलली. त्यानंतर अवघ्या काही दिवसातच त्यांची सिंधुदुर्ग जिल्हा पक्ष निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. यामुळं रावराणे यांना आपल्या मूळ गावात काम करण्याची संधी अगदी चालूनच आली. त्यांनी आपलं मूळ गाव असलेल्या आचिर्णेपासून कामाला सुरुवात केली. सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक, क्रीडा, धार्मिक या क्षेत्रात ग्रामीण भागाचा विकास व्हावा या दृष्टीनं त्यांनी आपलं धोरण निश्चित केलं. समाजहितासाठी स्वतःला त्यांनी झोकून दिलं. दादांचं संघटन कौशल्य पाहून 2014 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांना कणकवली वैभववाडी विधानसभेची उमेदवारी दिली. नवख्या दादांनी विरोधी उमेदवारांना चांगलीच टक्कर दिली. या निवडणुकीत दादांचा पराभव झाला तरी त्यांनी सामाजिक कार्याचा घेतलेला वसा मात्र सोडला नाही. गोरगरीब जनता तसंच कार्यकर्त्यांसाठी ते नेहमी झटत राहिले. सन 2015 मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपात प्रवेश केला.
रवींद्र चव्हाण या भागासाठी जेवढा निधी आणतायत, ज्या प्रकारे ह्या भागात काहीतरी एक नवीन डेव्हलपमेंट करायसाठी धडपडत आहेत, जो त्यांचा आणि माझा हेतू एकच असल्यामुळे, आम्ही दोघं एकाच विचाराचे समविचारी असल्यामुळे मला त्यांच्यावर काम करण्यासाठी नक्कीच आवडेल हे माझ्या लक्षात आलं आणि मी माझ्या सर्व सहकाऱ्यांशी चर्चा करून या भागातले माझे मित्र सहकारी या सर्वांशी चर्चा केली आणि मी तो निर्णय घेतला. भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व मी सदस्यत्व मी स्वीकारलं. या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी काम करायला सुरुवात केली आणि खरोखरच एक चांगल्या प्रकारे एका चांगल्या प्रवाहात आपण आलो आहे याची मला प्रचिती आली.
भारतीय जनता पक्षात आल्यावर त्यांनी या ठिकाणीही आपल्या कामाची चुणूक दाखवली. 2017मध्ये झालेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती या निवडणुकीत त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला.
ज्या प्रकारे या भागातल्या तरुणांचे, या भागातल्या माता भगिनींचे, या भागातील शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न होते ते बऱ्यापैकी मोदी सरकारच्या माध्यमातून, देवेंद्र सरकारच्या माध्यमातून आम्ही ते सोडवायचा प्रयत्न करतोय, सोडवतोय आणि बऱ्यापैकी आम्हाला त्यात यश आलं आहे.
राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांनी वैभववाडी देवगड पंचायत समितीची दिलेली जबाबदारी त्यांनी समर्थपणे पेलली. दोन्ही ठिकाणचे भाजपचे सभापती बसवण्यात त्यांची कामगिरी मोठी होती. तगड्या स्वाभिमानशी दोन हात करून त्यांनी विजयश्री खेचून आणली. दादांचा राजकारणासोबत समाजकार्यात मोठा वाटा असतो.
माझं नाव सज्जन काका रावराणे, जिल्हा मी भाजपचा उपाध्यक्ष आहे, नगरसेवक आहे आहे आणि हे आमचे आमचे मित्र अतुलराव राणे जवळजवळ आमचा 10 वर्षाचा आमचा हे आहे परिचय आहे. आणि 10 वर्षामध्ये या आधी हे वैभववाडीला त्यांचं हे चांगला संबंध आहे. पण ह्या 5-6 वर्षात त्याने वैभववाडी येथे प्रत्येक गावात जाऊन लोकांची अडचण काय आहे, वाहतूकच्या दृष्टी प्रश्न काय आहेत, कुठं ST जाती, कुठं काय होती, तर ते STच्या त्या अधिकाऱ्यांना जाऊन की लोकांच्या STया हे करून त्या सोडून लोकांची दळणवळणाची त्यांनी सोय म्हणजे मोठी तालुक्यात हे केलेली आहे, दळणवळणाची सोय केलेली आहे. आणि त्याप्रमाणे कोण जरी अडचणीत असला, आर्थिक म्हणा काय काय कशा म्हणा, तर त्यावेळी तिथं अतुलराव राणे हे धावून जाऊन त्या त्या अडचणीच्या वेळी त्याच्या ह्याच्या वेळी त्याला ते ते सहकार्य करतात. आणि अतुल रावराणे आता हे तालुक्यात म्हणजे त्यांचा मोठा हे संबंध असल्यामुळं आधी लोकांचं येणं जाणं सर्व तालुका त्यांना चांगल्या तऱ्हेने अतुलराव म्हणून अगदी हे ओळखतात आणि लोक अतुलरावांचे म्हणजे ज्या ज्या तालुक्यात जायचं तिथं हे हे नाव काढतात की अतुल रावराणे कुठं आहेत, या प्रोग्रामला केव्हा येणार. आणि आवर्जून लोक जरी ही सत्यनारायण पूजा जरी असली तरी अतुलरावांना ते आवर्जून म्हणजे चांगलं यांना त्यांना आमंत्रण देऊन अतुलराव आमच्या हे आले पाहिजेत आणि अतुलरावांनी हे असंच हे ठेवलं पाहिजे. लोकांचा मोठा अतुलरावांबद्दल ही आपुलकी आहे.
माझं नाव धुळाजी आप्पा काळे, राहणार आचिर्णे. अतुल रावराणे हे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि गोरगरिबांचे दाते आहेत. गोरगरीब लोकांना, गरजूंना किंवा एखाद्या अडीअडचणीला ते चांगल्या प्रकारे मदत करतात. आणि रात्री किती 12 वाजता किंवा अपरात्री किती वाजताही जरी ते एखाद्यावरती वेळ प्रसंग आला तरी ते चांगल्या प्रकारे मदत आणि सहकार्य करतात. चांगली व्यक्ती आहे.
माझं नाव रणजित हरिश्चंद्र तावडे. अतुलदादा ही व्यक्ती अतिशय हुशार, सर्वसामान्य गोरगरीब जनतेची जाण असलेला एक नेता म्हणून ओळखला जातो. तरुणांमध्ये आणि जनतेमध्ये मिळून मिसळून काम करत असतात आणि कोणत्याही अडअडचणीला उपयोगी पडणारी व्यक्तिमत्व म्हणजे अतुलदादा.
माझं नाव किशोर बळीराम दळवी. आमचे सर्वांचेच प्रेरणास्थान माननीय श्री भाजपा नेते अतुलदादा रावराणे हे आम्हा तरुणांना नवचैतन्य आणि प्रेरणादायक असं काम करण्यास नेहमी मदत करत असतात. गोरगरीब जनतेसाठी धावून जाणार हे व्यक्तिमत्व अनेक वेळा यांनी स्वतःला सिद्ध करून दाखवलं आहे. विविध आपल्या शासनाची कामं जनतेच्या दरबारी त्यांनी सातत्यपूर्वक जनतेपर्यंत पोचवली आहेत आणि याचंच फलित म्हणून आम्हाला त्यांच्याकडून नवीन ऊर्जा, तरुणांना प्रेरणा मिळते. असे हे आमच्या सर्वांचे लाडके तरुण तरफदार अतुलदादा हे नेहमीच आम्हाला एक वरदान ठरले आहेत.
भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय अतुलजी रावराणे साहेब हे भैरी भवानी प्रतिष्ठानचे सुद्धा अध्यक्ष आहेत आणि मी एक देवगड तालुक्याचा अध्यक्ष आहे नात्याने एवढंच सांगेन भारतीय जनता पार्टीचा की आमचा आणि त्यांचा परिचय झाल्यापासून माननीय अतुलजी रावराणे हे एक सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत, सर्वसामान्यांच्या गरजा जाणून घेण्यापर्यंत पोचण्याची हिंमत ही अतुलजी रावराणेंमध्ये आहे. आणि मला आलेला अनुभव की अतुलजी रावराणे साहेबांनी ज्या ठिकाणी यायचं म्हटलं, ज्या ठिकाणी जायचं म्हटलं, त्या ठिकाणी तात्काळ वेळेत पोचणं आणि त्या ठिकाणी पोचून त्या कार्यकर्त्यांची असणारी सूचना किंवा विनंती, त्याचं प्रश्नाचं उत्तर तिथंच निपटारा पाडून टाकणं आणि लागणारी मदत ही त्याला त्याच वेळी योग्य रीतीने करणं हे एकंदरीत त्यांचा तो पिंड आहे असं म्हणावं लागेल. परंतु मला या बाबतीत चांगला अनुभव आला. कुठच्याही एखाद्या क्रीडामध्ये विभागामध्ये म्हणूया, शैक्षणिक क्षेत्रामध्ये म्हणूया, एखादा मुलगा शिक्षणापासून वंचित राहत असेल तर त्याला आपल्या एक व्यवसायाच्या माध्यमातून किंवा भैरी भवानी प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्याला मदत करणं आणि त्या विद्यार्थ्याने चांगला उच्चांक मिळवणं, चांगलं यश संपादन करणं, अशा त्याला शुभेच्छा देणं आणि त्यासाठी आर्थिक जे काही सहकार्य लागतं ते आपल्या दोन्ही दृष्टीतून एक पार्टी, भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणून आणि भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष म्हणून त्याला लागणारी मदत करून त्या विद्यार्थ्याला चांगलं यश मिळावं आणि चांगला तो शिक्षणात उत्तम दर्जाचा व्हावा अशी त्यांची एक अपेक्षा असते. त्याचप्रमाणे क्रीडा स्पर्धा म्हणूया किंवा काल जेव्हा आप्पासाहेब गोगटे, कैलासवासी आप्पासाहेब गोगटे राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा झाल्या त्यावेळी सुद्धा त्यांनी आपल्या माध्यमातून कबड्डी स्पर्धेच्या कुस्ती स्पर्धेच्या माध्यमातून त्यांनी पूर्णपणे भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि भाजपचे नेते म्हणून त्यांनी पुरस्कृत 2 लाखाचं बक्षीस लावून त्यांनी ती जाहीर केली होती. आणि त्याचमुळे यावेळी 12व्या वर्षात कबड्डीच्या स्पर्धेच्या निमित्ताने कुस्ती स्पर्धासुद्धा देवगड तालुक्यातील सगळ्या क्रीडाप्रेमींना पाहायची संधी ही अतुलजी रावराणे साहेबांमुळे मिळाली. एवढंच सांगेन जाता आता की त्यांचं एक काम हे अतिशय चांगल्या पद्धतीने प्रामाणिकपणे एक भारतीय जनता पार्टीचा नेते म्हणून ते करत आहेत आणि अशा पद्धतीने करत असताना आम्हालाही त्याचा आनंद वाटतो की दिलेला शब्द पाळणे ही एक त्यांच्याकडे एक चांगली भूमिका आहे. त्यामुळे त्यांच्या बाबतीत बोलावं तर त्या बरंच काही बोलता येईल.
त्यांनी भैरी भवानी प्रतिष्ठानच्या माध्यमातून जिल्ह्यात समाजहिताचं मोठं कार्य सुरू केलं. गरिबीमुळे शिक्षण घेता न येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खर्च स्वतः उचलणं, गरजूंना घर बांधणीसाठी, वैद्यकीय उपचारासाठी मदत करणं, त्याचबरोबर धार्मिक कार्यांना अर्थसहाय्य करण्यात दादांचा पुढाकार नेहमी असतो. जिल्ह्यात गरीब विद्यार्थ्यांना संगणक शिकता यावे यासाठी त्यांनी संगणक प्रशिक्षण केंद्र सुरू केलं. दरवर्षी जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून दादा आपली सामाजिक बांधिलकी जपत आहेत. मात्र एवढं समाजासाठी करून देखील त्यांचा कुठेही गाजावाजा व्हायला ते देत नाहीत.
त्यांच्या दातृत्वाच्या अशा अनेक कथा आहेत. त्यांच्या जवळ येणाऱ्या गरजवंताला ते केव्हाच रिकाम्या हातांनी पाठवत नाहीत. दादांनी जिल्ह्यात राजकारण करत असताना येथील राजकारण्यांना एक चांगला पायंडा घालून दिला. गेल्या 4 वर्षांपासून दादांनी दहीहंडीची रक्कम समाजातील आपदग्रस्तांना मदत म्हणून देण्यास सुरुवात केली. नाम फाउंडेशन राज्यातील दुष्काळग्रस्त, केरळमधील पूरग्रस्त यांना त्यांनी मागील 4 वर्षात मदत दिली आहे. राजकारणात दादा अगदी सामान्य कार्यकर्त्यांसारखेच वावरतात, त्यामुळं सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये त्यांची वेगळी क्रेज आहे.
आपल्याला काहीतरी नवीन घडवायचं आहे, या देशामध्ये आपल्याला काहीतरी चांगलं घडवायचं आहे या दृष्टिकोनाने पुढं आलं पाहिजे. आणि कोणाचं एकाचं नेतृत्व किंवा कोणा एकाचा फॉलोअर म्हणून न येता त्यांनी स्वतः त्याचा अभ्यास केला पाहिजे. आपल्याला काय करायचं हे आपलं इप्सित आणि आपलं ध्येय लक्षात ठेवलं पाहिजे. आणि या भागाचा, कुठल्याही भागाचा जर विकास करायचा असेल तर त्या तरुणाने तरुणींनी ती अद्ययावत टेक्नॉलॉजी अद्ययावत जी आहे ती अवगत केली पाहिजे. आणि त्या शासकीय योजनांचा, शासनाच्या अधिकाऱ्यांशी असलेले चांगले संबंध ठेवून त्याचा जास्तीत जास्त फायदा हा आपल्या भागाला कसा होईल ह्याच्याकडे लक्ष दिलं तर एक चांगला कोकण, चांगलं सिंधुदुर्ग आपण या तरुण आणि तरुणी घडवू शकतात, एक चांगलं नेतृत्व उभं करू शकतात.
आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांसह इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांचीही विचारपूस करणं तसंच त्यांच्या संकटकाळात धावून जाणं हे त्यांच्यातील विशेष गुण आहेत. त्यामुळेच दादा सर्वांचे दादा म्हणून ते परिचित झाले आहेत. कोकणातलं अतुलनीय व्यक्तिमत्व अतुल रावराणे यांना पुढील वाटचालीसाठी सिंधुदुर्ग लाईव्ह टीमकडून मनपूर्वक शुभेच्छा.